नमस्कार. आपण बऱ्याच वेळा एखादा पदार्थ करत असतो आणि त्यातल्या काही वस्तू आपल्या उरतात. जसं की मी गुलाबजाम तयार केले होते आणि त्यातला पाक माझ्याकडे उरला होता. तर मी म्हटलं आता या पाकाचं काय करावं, आणि असं सगळ्यांसोबतच होत असेल असं मला वाटतं. आणि उरलेला गुलाबजामचा पाक फेकूनही द्यावा असा वाटत नाही आणि तो तसा कोणी खातही नाही. तर मी काय केलं, हा गुलाबजामचा पाक होता तो थोडासा कोमट करून घेतला आणि एका भांड्यात 2 ग्लास एवढं, म्हणजे वाटीनं घेतलं तर 2 वाटी एवढं दूध घेतलं आणि त्या दुधाला छान उकळी काढून घेतली. दुधाला उकळी आली की मी कस्टर्ड पावडर घेतली होती, 2 चमचे एवढी मी कस्टर्ड पावडर घेतली आणि आपण जे दूध टाकलं होतं त्यातलं थोडंसं दूध मी कपात शिल्लक ठेवलं होतं. 4 चमचे एवढी दुधात साखर टाकून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि उरलेल्या दुधात 2 चमचे एवढी कस्टर्ड पावडर टाकून घेतली. ती सुरुवातीला आपण दुधातच म्हणजे थंड दुधात मिक्स करून घ्यायची, नाहीतर त्याचे गाठे होऊ शकतात. आणि नंतर ज्या दुधाला उकळी आली आहे त्या दुधात पूर्ण कस्टर्ड पावडरचं दूध टाकून द्यायचं आणि छान हलवत राहायचं. तुम्ही जर तसं नाही केलं तर एकाच ठिकाणी त्याचा गोळा तयार होऊ शकतो आणि मग ती कस्टर्ड पावडर दुधात छान मिक्स होणार नाही. कस्टर्ड पावडर दुधात मिक्स झाली की मी थोडीशी विलायचीची पूड तयार केली होती ती त्यावर टाकून घेतली आणि परत एकदा छान मिक्स करून घेतलं आणि हे दूध थोडंसं कस्टर्ड पावडरचं जे मिल्क आहे ते थंड करून घेतलं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. आपलं दूध तर छान तयार झालंय, तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चरसुद्धा किती छान घट्ट असं आळून आलंय आणि हे चवीलाही तेवढंच टेस्टी लागतं बरं का. त्यानंतर एक मी टिफिन बॉक्स घेतलाय, त्याऐवजी तुम्ही डिश किंवा स्टीलचा डबाही घेऊ शकता. त्यात मी टोस्ट घेतलेले आहेत, तर तुम्ही टोस्टऐवजी ब्रेडही घेऊ शकता, पण ब्रेड जर तुम्ही घेत असाल तर ते तव्यावर थोडेसे तूप टाकून भाजून घ्या. आणि जो साखरेचा पाक माझ्याकडे होता म्हणजे गुलाबजामचा उरलेला पाक, तो मी या टोस्टवर टाकून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या टोस्टला छान अशी गोड चव पण येते आणि त्याला मॉइश्चर पण तयार होतं. आणि त्यानंतर कस्टर्ड पावडरचं जे दूध तयार केलं होतं ते यावर एक लेअर टाकून घेतली आणि असंच आपण आणखी एकदा करणार आहे. परत एकदा मी एक टोस्टची लेअर त्याच्यावर देणार आहे, त्यावर परत गुलाबजामचं जे उरलेलं सिरप आहे ते टाकून घेणार आहे आणि परत एक लेअर आपण कस्टर्ड पावडरची टाकणार आहे. अशामुळे काय होईल की आपण जो हा करतोय shahi tukda, हा खूप टेस्टी लागेल आणि त्याची लेअर पण छान तयार होईल, त्यात सगळं मॉइश्चर मुरेलही आणि त्याची चव एकदम छान लागेल की तुम्ही खाताना तुम्हाला एकदम रिच फील येईल की आपण एकदम शाही डिश खातोय असं तुम्हाला वाटेल. आणि हे ब्रेड खूप छान लागतात, तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून पहा. आपले ब्रेड ठेवून झाले, आपण त्यावर शुगर सिरपही लावलं आणि आता आपण त्यावर कस्टर्ड पावडरचं जे मिल्क तयार केलं होतं तेही टाकून घ्यायचं आहे. बरं, हा shahi tukda तुम्ही थंड करून खाल्ला तर खूप टेस्टी लागतो, पण तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हा थोडासा कोमट असताना, म्हणजे आपण दूध जे कस्टर्ड पावडरचं होतं ते थोडं कोमट करून घेतलं होतं, तर तसाही खाऊ शकता.
पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर 2 तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर हा सर्व करा. तुमच्याकडे येणाऱ्या पाहुण्याला तर हे फार आवडेल आणि मुलांना तर आवर्जून करून दाखवा ही रेसिपी, कारण की मुलं आवडीनं खातील आणि आपले उरलेले पदार्थही वाया जाणार नाहीत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी अशाच सोप्या सोप्या रेसिपी करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.